Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
दिलीप देवराव कांबळे सोमूरचा आहे. माझा एकच नारा आहे, ग्रामसेवक भगाव सोमूर बचाव. ग्रामसेवक हो हे लाच रिश्वत घेण्याच्या मार्गावर आहे. रोजगार सेवकसाठी निवडणूक बाबतीत मला लाच रिश्वत मागला होता पन्नास हजार रुपये, मी न दिल्यामुळे मला डावलून एकतर्फी त्यांनी निवड केलेली आहे. त्याच्या कोणाचे सह्या नाहीत, आमच्या ग्रुपचे कोणाचेच काही नाही सर. याच्यामुळे माझा संताप आहे ग्रामसेवकवर. ग्रामसेवक असा एक प्राणी आहे, मला प्राणीच म्हणणं म्हणता येते त्याला, माणूस तर म्हणता येत नाही. कोणतेही काम घेऊन गेला तर जनावरासारखं बोलतो, मला आडवं तिडवं बोलतो. दोन वाजता येतो, तीन वाजता येतो, अशी कशी ग्रामसभा लावली, ग्रामसभा लावली म्हणतो आमचे मी असंच येणार आहे, तीनला येणार आहे, दोनला येणार आहे, काही करा तुम्ही, पुन्हा तहसीलदारकडे जावा, कलेक्टरकडे जावा, मला काही देणं. माझी मुलगी शिकायला आहे नांदेडला, तिला शाळेत सोडूनच मी येणार बाहेर, असं म्हणतो आम्हाला. एवढं काम खूप करतो.
मी गणपत गोविंदराव बोंडगे, सोमूर, राह- राहणार सोमूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील ज्येष्ठ रहिवासी आहे, नागरिक आहे. मी मी सोमूर येथील नागरिक आहे आणि माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही अ, आमच्या मागण्या उपोषणासाठी अशा आहेत की राजेंद्र अ, शंकरराव कुर्ले हे आमच्या अ, गल्लीच्या पश्चिम पूर्वेला आहेत. त्यांनी घर बांधकाम चालू केले के- केलेले आहे, तरी या कामाला एक दीड वर्ष अ, होत आहे. तरी आम्ही त्या त्याला विनंती करून सांगितलं की बा ग्रामपंचायतच्या जागेमध्ये हा घर घरकाम बांध अ, येत आहे, तरी तो रस्ता सोडून बांध, ही आमची मागणी होती. तो त्यांना अरेरावीची भाषा करून न जुमानता त्यांनी आम्हाला अ, न जुमानता घरकाम बांध बा- बांधकाम चालू केलेला आहे. तरी अ, हे आ- आम- त्यांना न जुमानल्यामुळं आम्ही ग्रामसेवक वरकड यांच्याकडे अर्ज केला. त्या वरकड दोन कारवाई केल्या, पण तिसरी कारवाई न केल्यामुळे आमच्या कामाला प्रोत्साहन मिळालं नाही. त्याच्यानंतर त्यांनी बदली करून घेतली. त्याच्यानंतर श्री कंधारे साहेब आमच्या अ, अ, गावी आले. त्यांना सुद्धा आम्ही विनंती केल्या, अर्ज केल्या की बा तुम्ही ही कारवाई घरा घराबद्दल करा. त्यांनी सुद्धा अशी अरेरावीची भाषा बोलली की मी काहीच करणार नाही, तुम्हाला जे करायचे ते करून घ्या, असे बोलण्यामुळं आम्हाला हे उपोषण बसण्याची अ, पाळी आली आणि आम्हाला इथून कोणतं प्रोत्साहन प्रोत्साहन न मिळाल्यामुळं आमच्यावर हे अ, उपोषण बसलेले आहे. तरी आम्हाला अ, योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही तेरा पाच दोन हजार पंचवीसला उपोषणला बसलो आहोत. तरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही विनंती करत आहोत.